दादा, अतिक्रमणाची कारवाई थांबवा. आमचं पोटपाणी आमच्या छोट्याशा व्यवसायावर आहे. गरिबांवर अन्याय होऊ देऊ नका. पुढे महाशिवरात्री आणि रमजान महिना असल्यानं तुर्तास तरी अतिक्रमणाची कारवाई थांबवा, अशा प्रकारची मागणी कोपरगाव शहरातल्या अतिक्रमणधारकांनी आमदार आशुतोष काळे आणि कोपरगाव नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांसमोर केली. अतिक्रमणधारकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आमदार काळे यांनी नगर परिषद कार्यालयात सोमवारी संध्याकाळी बैठक आयोजित केली होती. यावेळी अतिक्रमणधारकांनी ही मागणी केली. यावेळी कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांना सूचना करताना आमदार काळे म्हणाले की अतिक्रमण मोहीम राबवताना मार्किंग करीत असताना पालिकेचा रेकॉर्ड तपासा. ज्या लोकांचा नियमात बांधकाम आहे त्यांना कुठेही धक्का लागता कामा नये. अतिक्रमण असेल तर तुमच्या नियमानुसार तुम्ही कारवाई करणारच आहेत, मात्र दरवेळी गरिबांची अतिक्रमणं काढली जातात, मात्र काही ठराविक लोकांची अतिक्रमणं राहून जातात. अतिक्रमण मोहीम राबवताना सर्वांना समान न्याय द्या. माझं अतिक्रमण असेल तर पहिलं काढा, सुरुवात आमच्यापासून करा, मात्र मोठ्यांचे अतिक्रमण राहू देऊ नका, अशा सक्त सूचना आमदार काळे यांनी पालिका अधिकाऱ्यांना केल्या. नागरिकांच्या अडीअडचणी समजावून घ्या. सात दिवसांच्या मुदतीची आपण नोटीस दिली, मात्र ती मुदत वाढवून द्या, अशा प्रकारच्या सूचना देखील आमदार काळे यांनी केल्या.
आणि जशी जशी मंजुरी मिळाली तशा पद्धतीने लोकांनी बांधकाम केलेलं आहे. परंतु या सर्व गोष्टी लक्षात घेऊन ज्यांचं नियमामध्ये आहे त्यांना कुठेही धक्का लागता कामा नये. ठीक आहे, काही लोकांचं थोडंफार बांधकाम असेलही, त्यांना नोटीस दिलेलं आहे, त्यांनी स्वतःहून काढून घेतलेलं आहे, काढूनच घेतलंय ना. त्याच्यामुळं काही लोकांनी स्वतःहून काढलेलं आहे, त्यांना कुठेही धक्का लागता कामा नये. ठीक आहे, आता ज्यांचं काही असेल वाढीव बांधकाम, तुमच्या नियमानुसार तुम्ही कारवाई करणारच आहे, परंतु दरवेळेस जे काही गरीब लोकांवर त्या ठिकाणी कारवाई होते आणि काही ठराविक लोक त्याच्यामध्ये राहून जातात. कारवाई करत असताना सगळ्यांना समान न्याय मिळालेला आहे, ही भावना लोकांमध्ये झाली पाहिजे. कोणी मोठा नेता आहे त्याचं अतिक्रमण तसंच ठेवलं असं कुठेही तक्रार येता कामा नये. माझं अतिक्रमण असेल ना तर ते पहिले काढा, आमचे शहर अध्यक्ष असतील त्यांचं काढा, असेल तर बळजबरीने नका काढू, हे सुरुवात आमच्यापासून करा, म्हणजे मग बाकीच्यांचा विषय राहणार नाही. ते कोणी मोठा नेता असेल त्याला त्याचं राहून द्यायचं आणि गरीब लोकांचं काढायचं, असं होता कामा नये. अशी लोकांमध्ये भावना झाली नाही पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही कारवाई करा. जे काही डॉक्युमेंट लोकांकडे आहे ते तपासून बघा, त्यांची खरेदी असेल, त्यांचे काही नकाशे असतील, या सर्व गोष्टी लक्षात घेऊन ही पुढची कारवाई झाली पाहिजे. की त्या पद्धतीने आपण कामकाज करावं अशा प्रकारची विनंती आहे.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.